प्रणाम. अजितदादा आज सकाळी असं म्हणाले की मी आता 6 वेळा उपमुख्यमंत्री झालो, आता मला मुख्यमंत्री व्हायचं आहे आणि मी ते होईन. लगेचच सोशल मीडियावर प्रतिक्रियांचा पाऊस पडतोय, इकडून तिकडून लोक बोलतायत, पण त्याचा सूर थोडासा मी जे काय सॅम्पल सर्व्हे म्हणतात तसा केला, त्याच्यावरून बहुसंख्य लोक असं म्हणतायत की नाही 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 <clears throat> कसं होणार, कसं होणार, नाही होणार. आणि का नाही होणार याची कारणं ज्यावेळेला सांगितली जातात त्यावेळेला असं सांगितलं जातं, पहिलं कारण की मुळात फडणवीस जाणारच नाहीत, कारण बावनकुळ्यांनी तर जाहीर करून टाकलं आहे की 34पर्यंत ते राहतील. आता तर राहतील, पुढल्या वेळेला राहतील, पण 34लाही तेच राहतील असं बावनकुळ्यांनी जाहीर केलं आहे. एनिवे, पण फडणवीसांनंतर काय होईल? तर एकनाथ शिंदे यांना मी सांगतोय म्हणजे तुम्ही विश्वास ठेवायला पाहिजे. त्या विषयावर माझी काय म्हणतात त्याला माहिती ही अचूक असणार याची खात्री आहे तुम्हाला. अमित शहांनी असं सांगितलेलं आहे एकनाथ शिंदे यांना की जेव्हा केव्हा फडणवीस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री नसतील <clears throat> त्यावेळेला तुम्हालाच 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 महाराष्ट्राचं मुख्यमंत्री केलं जाईल. सांगणारे आहेत अमित शहा, ज्यांना सांगितलं ते आहेत एकनाथ शिंदे. त्यामुळे एकनाथ शिंदे आत्मविश्वासाने आजही सांगतात की पुढला मुख्यमंत्री जेव्हा केव्हा होईल तेव्हा टर्म्स अँड कंडिशन्स लागू, तर मीच असेल. आणि अर्थातच त्याला आधार त्यांना अमित शहांचा आहे. आता हे पण म्हणायला लागले की मी 6 वेळा उपमुख्यमंत्री राहिलो, आता मला मुख्यमंत्री व्हायचं आहे. आणि एक शक्यता अशी आहे की अमित शहा एकनाथ शिंदे यांना असा पर्याय देतील की आता तुम्हाला आम्ही आधी एकदा टर्म दिली, 2 वर्षाची टर्म दिली, निवडणुकीपर्यंत तुम्ही होतात, नंतर 132 आम्हाला मिळाल्यामुळे आम्हाला भाजपचा करणं भाग होतो, पण त्याचप्रमाणे या महायुतीचा एक मोठा घटक तुमच्या बरोबरीचा हा अजितदादांचा राष्ट्रवादी पक्ष आहे आणि तो दिवसेंदिवस सबळ होत चाललाय. शरद पवारांचं एक एक बुरुज ढासळतोय, तिकडे उद्धव ठाकरेंचे दाखवतो. तर त्यामुळे न्यायाच्या दृष्टीने जर विचार केला तर एकदा तुम्हाला मुख्यमंत्री बनवलं, परत आमचा भाजपचा झाला, तर एकदा आता अजितदादांची हौस होऊन जाऊ द्या, करून टाकू त्यांना. बदल्यात कॉम्पन्सेशन आम्ही देऊ तुम्हाला, तुम्ही उपमुख्यमंत्री तर राहाल, तुमच्या मुलाला केंद्रीय मंत्रीपद देऊ, चांगलं खातं देऊ आम्ही, आणि जागा सगळीकडे जागा देऊ तुम्हाला. हे साधारणतः घडलं तरी काय आता आपल्या महापालिकांच्या वगैरे निवडणुकीच्या आधी थोडंच घडणार आहे. <clears throat> अजून <clears throat> 3-4 वर्ष आहेत, 3-4 वर्ष आहेत, 2.5 वर्ष तर आहेतच आहेत. तर मग अमित शहा एकनाथ शिंदेची समजूत घालू शकतात. आणि काय हे राजकारणामध्ये असं समजूत घालून घेण्याशिवाय गत्यंतर नसतं. फडणवीसांची समजूत घातलीच होती की ते तर असं आता आपलं नाव अनाऊन्स होतंय असं वाट पाहत बाजूला बसलेले असताना त्यांच्यावर एवढा मोठा आघात झाला की ते नाहीच, ते बिचारे आधी तर चिडलेच होते. मी काही नाही, मी संघटनात्मक काम करीन, पण वरतून अशी व्यूहरचना केली की त्यांना व्हावं लागलं उपमुख्यमंत्री. आता ते मुख्यमंत्री होणारच या जिद्दीने पेटले, ते झाले, तुमची हौस भागली. आता अमित शहा आणि मोदी हेच त्यांचे नियती आहेत, डेस्टिनी. ते सांगू शकतात त्यांना की आता तुमच्याऐवजी आपण अजितदादांना संधी करू, महायुतीचा हा धर्म आपण पाळू आणि आगामी निवडणूक ही ब्राह्मणाऐवजी एखाद्या मराठ्याच्या नेतृत्वाखाली लढणं हे महायुतीला फायदेशीर ठरेल. आणि तोपर्यंत या जातीनिहाय जनगणना अमुक तमुक बऱ्याच गोष्टी टोकाला गेलेल्या असतील आणि त्याच्यामुळे महाराष्ट्रामध्ये तीव्र अशांतताही निर्माण झालेली असेल अशी शक्यता आहे. तर त्यावेळेला एक ब्राह्मण मुख्यमंत्री असण्यापेक्षा मराठा मुख्यमंत्री असणं, एकनाथ शिंदे मराठा आहे पण त्यांची एक टर्म झालेली आहे, तेव्हा आपण आता दादांना चान्स देऊ. आणि दादा केपेबल आहेत, मंत्री म्हणून केपेबल आहेत, त्याच्यात काही प्रश्न नाही. आणि तसं काय म्हणतात त्याला, वरकरणी ते कठोर वाटले तरी अंतःकरणी ते ॲडजस्टेबल आहेत, पटकन कॉम्प्रोमाइज करून मोकळे होतात. त्यांनी शरद पवारांशी किती कॉम्प्रोमाइज केली बघा ना, त्यांनी इकडे काय केलं ते सोडा, पण त्यांनी शरद पवारांशी किती कॉम्प्रोमाइज केली, किती वेळा शरद पवारांनी त्यांना गोत्यात घातलं, पोत्यात घातलं, हां, तरी देखील ते दरवेळेला परत शरद पवारांशी गेले. ती शरणा होती दरवेळेला, मजबुरी होती, लाचारी होती, हो की नाही, तरी ते गेले आणि 6 वेळा उपमुख्यमंत्री झाले, पण वेगवेगळ्या मुख्यमंत्र्यांच्या काळात झाले. त्यामुळे एक गोष्ट नक्की आहे की त्यांना चान्स आहे का नाही या प्रश्नाचं उत्तर मित्रांनो, आहे असंच द्यावं लागेल आहे. आणि फडणवीस आता जेव्हा केव्हा हा शब्द आपण वापरूया, साधारण आपल्याला अंदाज आहे पण तरी वापरूया. ते बावनकुळे खोटारडा माणूस आहे, त्यांना माहिती आहे की फडणवीसांना लवकर घालवायचं असेल तर आपण 34ची बात केली पाहिजे, म्हणजे त्यांच्या विरुद्ध जे लोक आहेत ते जागे होतील, कामाला लागतील, तेही स्वतः कामाला लागतील. त्यांचं काय सख्य नाही आहे त्यांचं फडणवीसांशी. अँटी फडणवीस लॉबीचं एक पात्र तेही आहे. पण अजितदादा जे म्हणाले की आता मुख्यमंत्री व्हायचं आहे, ते कुठेतरी मुंगीलाल के स्वप्ने असं जे प्रचार केला जातो आहे तो बरोबर नाही. कोणी सांगावं, अमित शहानी कदाचित त्यांना सांगितलं पण असेल की फडणवीस गेल्यानंतर शिंदे यांच्याऐवजी मी तुम्हाला उपमुख्यमंत्री करतो, त्यावेळेला कळेल आपल्याला काय झालं. पण हे अशक्य नाही. पर्सेंटेज किती टक्के शक्यता आहे? नाही, 50-50 नाही म्हणत मी, 70-30, 70% अजितदादा फडणवीसानंतरचे मुख्यमंत्री असण्याची शक्यता मला दिसते आणि त्यामुळे ते होऊ शकतात या निष्कर्षाला मी आलेलो आहे. काळाच्या ओघात काय काय घडतं ते आपण, तुम्ही आहात, मीही आहात. धन्यवाद.